अनैतिक मानव वाहतूक प्रतिबंध कक्ष येथे सुमारे पंधरा दिवसांपासून माहिती मिळाली होती की मुंब्रा अमृतनगर येथे राहणारे सईदा व साहिल असे दोघे व इतर दलाल मिळून स्त्री पुरुष जातीच्या लहान बाळांची कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न करता विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याकरिता बनावट ग्राहक नामे मुकेश लागडा यांना तयार करून त्यांच्या मार्फत वरील दोन्ही आरोपी आरोपीस यांना संपर्क केला होता. त्यानंतर सातत्याने पंधरा दिवस सदर बाबत पाठपुरवठा सुरू होता. दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सहिता व साहिल यांनी बनावट ग्राहक यांना फोन करून त्यांच्याकडे विक्रीसाठी एक स्त्री जातीचे बालक असले बाबत सांगितले. त्या कामी आरोपितांनी पाच लाख रुपयाची मागणी करून सदरचे बालक नाशिक येथून आणायचे आहे व दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजेच्या सुमारास मुंब्रा रेती बंदर बस स्टॉप जवळ सर्व्हिस रोड मुंब्रा येथून येथे घेऊन येणार असल्याबाबत सांगून मुलीस पाहून व पैसे घेऊन या असे सांगितले. प्राप्त माहिती लागलीच वरिष्ठांना देण्यात आली. अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा ठाणे शहर तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त प्रतिबंध गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांनी एक विशेष पथक स्थापन केले. यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आले असून एकूण नऊ आरोपी यांच्या विरुद्ध मुंब्रा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तेराशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम तीनशे सत्तर चौतीस सह बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम एक्क्याऐंशी व सत्याऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.